महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या सुगंधित व रासायनिक तंबाखूजन्य पदार्थाची अर्थात गुटखा, सुगंधित सुपारी, बादशाह, RDM, Vimal, Rajniwas, KR 1000 इत्यादी विक्री व उत्पादन थांबविण्यात प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरत असल्याने बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीनं अन्न व औषध प्रशासन व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरात तसेच ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात या प्रतिबंधित गुटखा पदार्थांची खुलेआम विक्री सुरू असून प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. तर सरफराज तांबोळी बागड या व्यक्तीच्या माध्यमातून बार्शी शहरात तसेच परिसरात विविध ठिकाणी गुटखा विक्रीचे जाळे उभारण्यात आले असल्याचे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. गुटखा विक्रीत डायरेक्टर राजनिवास, RDM, KR 1000, Goa, Vimal, Rajnigandha व तंबाखूजन्य आणि सुगंधित सुपारी आदी कंपन्यांच्या उत्पादनांची मोठ्या प्रमाणावर अवैध विक्री होत असल्याची माहिती बहुजन पॅन्थर सेनेनं दिली आहे. 8 दिवसात संबंधित गुटखा माफियांवर कारवाई नाही झाल्यास पुणे मोशी येथील अन्न व औषध विभागीय कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा संघटनेनं यावेळी दिलाय. दरम्यान बहुजन पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सोहेल जहागीरदार, लतीफ नदाफ, सिद्धाराम नंदर्गी, मोहन थळंगे, असलम नदाफ, सूरज रजपूत इत्यादी निवेदन देताना उपस्थित होते.
नमस्कार, मी मोहन थळंगे, बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचा शहर कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहे. तर अनेक दिवसापासून बार्शी शहरामध्ये प्रतिबंधित गुटखा व बेकायदेशीरपणे विक्री होत असल्याची चर्चा व बातम्या प्रसारित माध्यमातून होत असल्यामुळे आम्ही स्वतः सगळे आमचे पत्रकार बांधव सगळे जाऊन चौकशी केली असता तर तिथं खरोखर खुलेआमपणे, राजरोसपणे, बिनधडक, बिनधास्तपणे कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा पोलीस अधिकाऱ्यांना न घाबरता तिथं जोरजोरात गुटखा विक्री चालू असल्याची स्पष्टपणे आम्हाला माहिती मिळाली व माहिती मिळाल्यानंतर आम्ही आज रोजी सर्व विविध संघटना व पत्रकार बांधव सर्वजण मिळून सहाय्यक आयुक्त श्री देसाई साहेबांना निवेदन दिलेलं आहे व 8 दिवसाच्या आत त्यांच्यावर गुटखा प्रतिबंधक कायदा 2003 अन्वये कारवाई करा, अन्यथा 8 दिवसाच्या आत जर कारवाई न झाली तर आम्ही पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे आंदोलन करण्याचा इशारा त्यांना दिलेला आहे. तर श्री देसाई साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 8 दिवसाच्या आत आम्ही त्यांना सगळ्यांना अटक करून व त्यांचे जागी जागी जिथे जिथे त्यांचा गुटखा आहे त्याच्यावर धाड मारून सगळा गुटखा जप्त करेल असे आश्वासन देण्यात आलेले आहे. तरी आम्ही 8 दिवसाच्या आत जर झालं नाही तर याच्या पुढे पुणे विभागीय आयुक्त इथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे.
सोहेल जागीरदार, बहुजन पॅन्थर सेना महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष. तर विषय बार्शी शहर व तालुक्यामध्ये खुलेआम गुटखा विक्री सुरू असून खुलेआम गुटखे विक्री करणारा सरफराज तांबोळी उर्फ बागड हा व्यक्ती मोठ्या प्रमाणात राजनिवास, डायरेक्टर व KR 1000 अशा पद्धतीच्या गोव्याच्या गुटख्याच्या पुड्या विक्री करतो. तर आम्ही आज सहाय्यक आयुक्त देसाई साहेबांना भेटून निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामध्ये 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. जर 8 दिवसात बार्शी तालुक्यातील व शहरमध्ये गुटखा जर बंद नाही झाला व संबंधितांची आम्ही नावे दिलेली आहेत, 8 ते 9 जणांची नावे आहेत आणि त्यांचा मुख्य डीलर म्हणून सरफराज तांबोळी उर्फ बागड याच्यावर गुटखा प्रतिबंधक कायदा यान्वये कारवाई झाली पाहिजे. अन्यथा 8 दिवसाच्या नंतर आम्ही विभागीय कार्यालय पुणे येथे धरणे आंदोलन करणार आहे, असा इशारा आम्ही देत आहोत.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, बिजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.